गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
हुपरी येथील MIDCला जोडले गेलेले सिल्वर झोन येथे राहत असलेल्या कुमार ब्रह्मनाथ सुकुमार हलोंडे, वयवर्ष 30, याचा दुपारी राहत्या घरी धारदार हत्याराने निर्घृण खून करण्यात आला. घरातील लोक गावाला गेल्याचा फायदा घेत हा प्रकार करण्यात आला आहे. यामध्ये घरातील चांदी अंदाजे 25 किलो तिजोरी विस्कटून घेण्यात आली असून अद्याप सदर गुन्हा गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झाला असल्याने गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे PI Digambar Gaikwad, PI Pankaj Giri, PI NR Chaughade, Nitesh Kamble करत असून सदर घडलेल्या गुन्ह्याच्या ठिकाणी पोलीस उपाधीक्षक जयश्री देसाई यांनी भेट दिली. यावेळी हे पोलीस श्वान जागेवरच घुटमळत असून अधिक तपास गोकुळ शिरगाव पोलीस करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.